चौगुले साहेब, तुम्ही 10 मागितलेल्या, 10 दिल्या. आता हा?
इलेक्ट्रिकच्या 10 आहेत अजून.
अजून आता उपनेते, मी साधा मंत्री आहे, उपनेत्याची मागणी मान्य करायला लागेल. आता काय, अनेक वर्षापासून जे ज्ञानराज चौगुलेजी ह्या बस स्थानकाच्या कार्यासाठी सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांकडे पाठपुरावा करत होते आणि एकनाथ आले, पण ज्ञानराज चौगुलेने मात्र अनेक लोकांची दुकानं बंद झाली, पण त्यांचं दुकान मात्र चालू केलं. पैसे कमी पडले तरी प्रताप सरनाईक सक्षम आहे आणि पराभव आल्यानंतर सुद्धा आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या शहरासाठी जो झटतो तो शेवटपर्यंत कार्यकर्ता म्हणून आणि सच्चा शिवसैनिक म्हणूनच.
उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले हे शिवसेना उपनेते आहेत आणि मी साधा मंत्री, त्यामुळे त्यांच्या मागण्या मला मान्य कराव्याच लागतात, असे मत राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी उमरगा आणि मुरुम बसस्थानकाच्या नव्या इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्यात व्यक्त करत इमारतीच्या कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. नेमकं काय म्हणालेत प्रताप सरनाईक, पाहुयात सविस्तर वृत्त. शनिवार दिनांक 19 जुलै रोजी राज्याचे परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभ हस्ते हा भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून उमरगा आणि मुरुम बस स्थानकासाठी प्रत्येकी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला होता. आज प्रत्यक्षात या कामांना सुरुवात झाल्याबद्दल समाधान आहे, असे मत शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले यांनी NTV news मराठीशी बोलताना व्यक्त केले. या भूमिपूजन सोहळ्यात माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुरेश बिराजदार, आमदार प्रवीण स्वामी, युवा सेना विभागीय निरीक्षक किरण गायकवाड, निरीक्षक बाजीराव चव्हाण, विभाग नियंत्रक विनोद कुमार भालेराव, युवती सेना निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षाताई चौगुले, शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन पणुरे, सचिन जाधव, बळीराम सुरवसे, सामाजिक कार्यकर्ते बाबा जाफरी, भाजपचे सिद्धेश्वर माने, आगार प्रमुख प्रसाद कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याचे सूत्रसंचालन संजय कोथळीकर यांनी केले.
मला आठवतंय की गेल्या अनेक वर्षापासून आमचे ज्ञानराज चौगुलेजी ह्या बस स्थानकाच्या कार्यासाठी सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांकडे पाठपुरावा करत होते आणि एकनाथ शिंदे साहेबांनी परिवहन मंत्रीपद सोडल्यानंतर त्यांनी माझ्याकडे पाठपुरावा केला. आमदार नसले तरी ह्या भागातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या कशा सुटल्या जातील, कशा सोडवल्या जातील, त्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असणारे आमचे सहकारी म्हणून ज्ञानराज चौगुलेंची ओळख आपल्या सगळ्यांना परिचित आहे.
विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आमचे मित्र स्वामी या ठिकाणावर निवडून आले, परंतु ज्ञानराज चौगुलेंनी मात्र अनेक लोकांची दुकानं बंद झाली, पण त्यांचं दुकान मात्र चालू केलं. कार्यकर्ता असावा तर असा असावा. ठीक आहे, राजकारणामध्ये जय विजय, पराभव आणि विजय हा होतच असतो, परंतु सर्वसामान्य जनतेची नाळ लुटलेला एखादा कार्यकर्ता पराभव आल्यानंतर सुद्धा आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या शहरासाठी जो झटतो तो शेवटपर्यंत कार्यकर्ता म्हणून आणि सच्चा शिवसैनिक म्हणूनच. मी कधी कधी या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला अभिमान वाटतो, तेवढी चांगलं लोक या जिल्ह्यामध्ये आहेत. एवढी वर्ष मला शिंदे साहेबांनी या जिल्ह्यापासून का लांब ठेवलेला असा प्रश्न मला कधी कधी ज्ञानराज चौगुले केला. आज उमरगा बस स्थानकाचं आणि आगाराचं निवासस्थान एकूण क्षेत्रफळ हे 2 हेक्टर आहे. जागेचा ताबा हा 20/11/1970 साली मिळालेला आहे. बसस्थानक बांधकामाचं 1918 बांधकाम हे जे जुनं आहे 1971चं आहे. आणि आता 25/6/2025ला जी रक्कम आता मंजूर झालेली आहे ती 3 कोटी 39 लाख आहे. प्रशासकीय मान्यता 5 कोटी आहे. मला कल्पना आहे की या ठिकाणी मला ज्ञानराज चौगुलेने आमंत्रण दिलं, याचा अर्थ जर काही पैसे कमी पडले तर प्रताप सरनाईकांच्या माध्यमातून परिवहन मंत्री म्हणून तुम्ही भूमिपूजन केलं. आणि अशा भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आता हे रेकॉर्डिंग सगळं चालू आहे. मी असंही बोलणार आहे की चौगुले साहेब काही काळजी करू नका, पैसे कमी पडले तरी प्रताप सरनाईक सक्षम आहे आणि 5 कोटीला अजूनही काही जास्त निधी जरी लागला तरी काही नाही. हे बस स्थानकाचं जर तुमचं स्वप्न आहे तर स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हे स्वप्न तुमचं नाही, हे तुमच्या मतदारसंघातल्या तुमच्या सर्वसामान्य जनतेचं हे स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी परिवहन मंत्री म्हणून माझी आहे. मी निश्चितपणे ती जबाबदारी घेतलेली आहे. अजून आज भरपूर काही कार्यक्रम आहे, परंतु मला कल्पना नव्हती. मला वाटलं असंच आता आमचे 5-25 कार्यकर्ते असतील, नारळ फोडायचं जायचं, पण इकडे हा जनसमुदाय बघून असं वाटतं की नाही, तुम्ही एसटीवर प्रेम करणारी माणसं, लाल परीवर प्रेम करणारी माणसं, लाल परीसाठी या ठिकाणी तुम्ही आला. परंतु आता 6 महिने जरी झाले मला एसटी महामंडळाचा अध्यक्ष आणि परिवहन मंत्री म्हणून, परंतु तुम्हाला एक गोष्ट मी अभिमानाने सांगतो, फक्त वर्ष ते 1.5 वर्ष थांबा, तुम्हाला इकडे एसटी चालू करा, तिकडे एसटी चालू करा, या एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहे ते सोडवा, असं बोलायची संधी मी देणार नाही. कारण त्या पूर्वी तो काम केलेला असतो. कारण आता तुम्हाला माहिती आमचे एसटी कर्मचारी बिचारे अहोरात्र परिश्रम करून, मेहनत करून सर्वसामान्य प्रवाशांना इप्सित स्थळी पोहोचवण्याचं पुण्याचं काम ते करतात. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं आम्ही जवळजवळ ह्या 20 ते 25 हजार आमचे कर्मचारी आणि अधिकारी हे त्या पंढरपुरामध्ये झटत होते आणि आमच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जी लोक येत होती त्यांच्या दर्शनाचा लाभ घेऊन त्यांना इप्सित स्थळी पोहोचवण्याचं पवित्र काम दरवर्षीप्रमाणे आमचे एसटी महामंडळाचे कर्मचारी करत होते. या ठिकाणी त्यापैकी कोणी असेल तर मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. कोणी होतं का तुमच्यापैकी? होतं ना? जेवण वगैरे होतं की नाही वारकऱ्यांचं? होतं ना? मला काय झालं की तो कार्यक्रम होता आणि कार्यक्रमाला मी गेलो पंढरपूरला सगळं बघायला. आमच्या एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना विचारलं, काय हो सर, हे आपले एसटी महामंडळाचे आपले कर्मचारी येतात, एसटी ड्रायव्हर येतात, कंडक्टर येतात, काही टेक्निकल टीम येते, त्यांना काय राहण्याची, पिण्याची, झोपण्याची, जेवणाची, नाश्त्याची काय सोय होते की नाही? काय नाही सर, मला टेंडर काढलं पण काय टेंडरला प्रतिसाद मिळाला नाही. आणि प्रतिसाद कसा मिळाला नाही? पैसे दिले तर ठेकेदार तर तयारच असतात. आता बघा ठेकेदार कसे आमचे सत्कार करायला आले होते, ठेकेदार तयारच असतात ठेका घ्यायला. तुम्ही काहीतरी चूक केली असेल, 2 रुपयाची गोष्ट जर तुम्ही 20 पैशात मागितली असेल तर ठेकेदार कसा काय देईल? 2 रुपयाची गोष्ट 2 रुपयातच द्यायला पाहिजे. परंतु ठीक आहे, मी सांगितलं आता काही टेंडर बिंडर काढायची गरज नाही. आमच्या 20 ते 22 हजार कर्मचाऱ्यांचा जो काही 3 दिवसाचा जेवण खाण्याचा खर्च होईल तो प्रताप सरनाईक स्वतःच्या खिशातून आणि एक वर्ष भरणार नाही. सातत्याने जोपर्यंत आषाढी एकादशीची वारी चालू राहील आयुष्यभर, तोपर्यंत हा प्रताप सरनाईक त्या सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांचं जेवण नाश्त्याची सोय करेल. आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी मागणी केली होती, तुम्हाला बसेस मिळाल्या की नाही? 10 बसेस 10 मिळाल्या ना? चौगुले साहेब, तुम्ही 10 मागितलेल्या, 10 दिल्या. आता हा?
इलेक्ट्रिकच्या 10 आहेत अजून.
अजून आता उपनेते, मी साधा मंत्री आहे, उपनेत्याची मागणी मान्य करायला लागेल. आता काय स्वामी पण आमचे मित्रच आहेत. आता तुम्ही माजी आणि आजी आमदार हे दोघं एकदम मस्त खेळी खेळीनं मैत्रीमध्ये काम करत असता, मला आनंद आहे त्या गोष्टी. अरे जय पराजय, मी मगाशी तेच सांगितलं की जय पराजय हा शेवटी मतदार तुमच्या हातामध्ये असतो, परंतु शेवटी निवडणुका झाल्यानंतर एकत्रितपणे आपल्या मतदारसंघाची सेवा, म्हणजे माजी आमदार असू द्या किंवा आजी आमदार असू द्या, एकत्रितपणे काम करणारी लोक जेव्हा समोर दिसतात तेव्हा आम्हालाही बरं वाटत असतं.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.